व्यासपीठ, उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळीने माझे मित्र, ज्या तरुणाचा मृत्यू झाला त्या समाजाच्या परिवाराला आणि मृतकला न्याय देण्याचं काम करण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. मला माहीत आहे की हा जे मर्डर झाला त्यात सर्वात मोठी स्टेप अशी झाली की डाईंग डिक्लेरेशन झाली. आदमाने साहेब वकील साहेब आहे, ब्रह्मानंद चव्हाण साहेब वकील साहेब आहेत. डाईंग डिक्लेरेशन झाल्यानंतर कोणताही आरोप सहजासहजा सुटत नाही, पण अंडर ट्रायल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याची जामीन झाली नाही पाहिजे या मताचा मी आहे आणि तसं आपल्याला करावं लागतात. अशोकराव, त्या पिक्चर असतो ना, पिक्चर पिक्चरला प्रत्येक माणसाचा वेगळा वेगळा रोल असतो. हिरोचा वेगळा असतो, विलनचा वेगळा असतो, हिरोचा वेगळा असतो आणि पडद्याच्या मागे काही लोक असतात. त्या पडद्याच्या मागे कोण आहे त्या दिलीप सुप सुंदर विचारला तुम्हाला माहीत पडेल. या कार्यक्रम यशस्वीसाठी जे सामग्री लागतात जिल्ह्यात कोणी देत नाही अशोकराव, लक्षात ठेवा. तुमच्या समाजाच्या पंधरा लोकांना काल बोलून मी सामग्री दिली, मी तुमच्या मोर्चा यशस्वी करा. अरे मीच आहे कैलास गोरंट्याल ज्याने शास्त्री मोहल्लामध्ये मातंग समाजात समाज मंदिर दिलंय. मी तोडलं नाही पण बनवून दिलं. अण्णाभाऊ साठेचं सुशोभीकरण कोणी केलं नाही, मीच केलेलं आहे. आणि जे तुमच्या समाजाची पहिली नगरसेविका माझी जालना इतिहासात कोणी केलं तर आम्ही काँग्रेसवाले, आम्ही काँग्रेसमध्ये असता केलं, दुसरा कोणी केलं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही काय आहे, तुम्ही आमचे मित्र आहे, तुम्हाला अधिकार आहे. तो मी तुम्हा मी तुम्हाला ते म्हणतो की प्रत्येकाचं रोल वेगवेगळं असतात. आता हे आपले गोल्डन मॅन आहे, आम्ही गोल्डन टाकू शकत नाही, प्रत्येकाचा रोल वेगवेगळे असतात. निश्चित सांगतोय, ज्या दिवशी माझ्याकडे शिष्टमंडळ आला की मोका लावा, मकोका लावा, मोकाने मकोका लागतो साहेब. आणि काही लोकांना मकोका कसा लागतो ते माहीत नाही. मकोकाचा लावण्याचं काम हा एस पीचा असतो आणि फाईल कलेक्टरकडे जाते आणि कलेक्टरला अधिकार आहे मकोका लावायचा. मंत्रालय जात नाही, तुम्हाला नियम आहे त्याचे. आणि कोणी काही सटाके मारणार मी त्याबद्दल बोलत नाही, कारण हे याला बुद्धिमत्ता म्हणतात. नियम असतात, पळावा लागतात, पळावा. लॉ पडलेला नाही पण लॉच्या लोकांच्या सोबत राहिला म्हणून मला वाटतंय की मकोका लावण्याचा अधिकार फक्त कलेक्टरला, दुसरा कोणा नाही. या मोर्चा संपल्यानंतर तुम्ही जा कलेक्टर आणि एस पी कडे आणि डिमांड करा, आदमाने साहेब मी खोटं बोलतोय, करेक्ट आहे. मंत्रालय जाण्याची जरूरत नसतात. मंत्रालय कधी जायचं असतं, उज्ज्वल निकम सारखा बॅरिस्टर माणूस या खटल्यामध्ये त्या आरोपीचा विरोध उभा करण्यासाठी आपल्याला मुख्यमंत्रीला भेटावं लागेल. कोणी येता माझ्या सांगत सोबत चला. देवेंद्र फडणवीसकडे आम्ही मागणी करू, की या आरोपीच्या विरोधात उज्ज्वल निकमची नेमणूक करा. आणि जर उज्ज्वल निकमची नेमणूक झाली तर बिचारा त्या लोंढे आणि त्याच्या परिवाराला न्याय भेटण्याचं काम होणार आहे.